नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Bhokar येथे संदीप पाटील गौड मित्रमंडळाच्या वतीने खासदार चषक क्रिकेट स्पर्धा संपन्न. भोकर येथे संदीप पाटील गौड मित्रमंडळाच्या वतीने आयोजित खासदार चषक देगलूर संघाने कळमनुरी संघाला नमवून पहिल्या पारितोषिकावर आपले नाव कोरले, तर कळमनुरी संघाला दुसऱ्या नंबरवर समाधान मानावे लागले. संदीप पाटील गौड हे भोकर तालुक्यातील ग्रामीण भागातील क्रिकेटप्रेमींना गेल्या 16 वर्षापासून विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित करून खेळाडूंचा दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्न करत आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संदीप पाटील गौड मित्र मंडळाच्या वतीने 21 जानेवारीपासून खासदार चषक 2025चे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत एकूण 16 संघांनी सहभाग नोंदवला होता. 26 जानेवारी रोजी कळमनुरी व देगलूर संघात अंतिम सामना झाला. देगलूर संघाने कळमनुरी संघाला नमवत खासदार चषक पटकावला. सामन्यानंतर खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, काँग्रेस कमिटी जिल्हा कार्याध्यक्ष पप्पू पाटील कोंडेकर, भोकर तालुका अध्यक्ष गोविंद बाबा गौड पाटील कोंडलवार, प्रतापराव देशमुख, कैलास गोडसे, निळकंठ वर्षेवार, सुभाष पाटील कोळगावकर, हमीद खान पठाण, तौसिफ इनामदार, सुनील कांबळे, एल. ए. हिरे, बाबा खान, आनंद पाटील चिट्टे, सय्यद आशू, नरेश पाटील कोंडलवार, सम्राट हिरे, सुरेखा माळे, श्रीमती साबळे, शमीम बेगम, शेख साबेर आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. खासदार चषक स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मुख्य आयोजक संदीप पाटील गौड, अनिल बेरदेवाड, प्रशांत आडे, सचिन वडगावकर, विपिन पवनकर, अनिल जाधव, शेख जाफर, शेख अथिक, विशाल राठोड, अंकुश रतनवार, बबलू देशमुख, प्रल्हाद सुंकलेकर, संदीप सुरगुलवाड, वैभव व्यवहारे, आदिनाथ चिंताकुटे आदींसह संदीप पाटील गौड मित्र मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. यावेळी क्रिकेटचा सामना पाहण्यासाठी हजारो क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
Audio Jungle.